नमस्कार, AAI CHI SHALA प्रकल्पातील किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत झटपट होणारे गुळाचा पाक न करता दात नसलेल्यांना पण खाता येतील असे तिळाचे मऊसूत लाडू. चला कृती बघूया. प्रथम आपण हे जे जिन्नस होते हे भाजून घेतलेले आहेत मी, हे मिक्सरच्या भांड्यात घेऊया. हे 100 ग्रॅम भाजलेले तीळ, हे डाळ, हे 50 ग्रॅम आहे, हे डेसिकेटेड कोकोनट हे पण भाजून घेतलेलं आहे, हे पण 50 ग्रॅम, हे सीडलेस 6 खजूर बारीक तुकडे करून घेतलेले आहे, हे 50 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे आहेत, या मनुका आहेत 1 टेबलस्पून आणि थोडंसं गूळ आहे म्हणजे साधारणपणे अर्धी वाटी. ही वेलची आहे 1 चमचा आणि चिमूटभर मीठ. आता आपण हे मिक्सीचं भांडं म्हणजे मिक्सर पल्स मोडवर ठेवून ते ग्राइंड करून घेऊया. हे बघा, आपलं हे सगळे जिन्नस मिक्सीवर ग्राइंड करून झालेले आहेत. तुमच्या लक्षात येईल की हे सहज लाडू वळता येईल असं झालेलं आहे, म्हणजे पाक करायची पण गरज नाही. तर आता आपण हे याचे लाडू वळून घेऊया. हे बघा, सहज वळता येते हे. हे बघा, आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेल्या मिश्रणाचे हे छानपैकी लाडू तयार झालेले आहेत आणि ते सुद्धा मऊ लुसलुशीत असे लाडू तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा आणि सगळ्यांना खुश करा. या संक्रांतीला सगळ्यांचं तोंड गोड करा. फक्त एक टीप देते की हे लाडू केल्यावर मी इथे डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून हे सजवलेले आहेत. आणि गोडाचं प्रमाण हे ह्याच्यात खजूर असल्यामुळे तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, हे एक लक्षात घ्या आणि मंडळी नक्की करा. धन्यवाद.